नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव. चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो व्हिडिओ टाकला की तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये चार हजार तीनशे एकोणनव्वदची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार रुपये जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये एकशे बहात्तरची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार दोनशे रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार सातशे चौदाची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दरमध्ये आठशे रुपये. तसेच कराडमध्ये हलवा कांदा एकशे तेवीसची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार चारशे रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा तेरा हजार तीनशे चौतीसची आवक, जास्तीत दरमध्ये दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार शंभर रुपये. तसेच जळगावमध्ये लाल कांदा चारशे अठराची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये सातशे पंच्याहत्तर रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा एक हजार दोनशे चाळीसची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार तीनशे पंचवीस रुपये. तसेच शिरपूरमध्ये लाल कांदा दोनशे बेचाळीसची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये सातशे रुपये. हे होते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.